डिजिटल बोर्ड लावण्यात देखील या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे की आज रोजी किती लोकांना अटक केलेली आहे, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी अटक केलेली आहे, कोणत्या कलमाखाली अटक केलेली आहे, याची सगळी माहिती तुम्हाला आता या ठिकाणी डिस्प्लेवर देण्याचं देखील या ठिकाणी बंधन नवीन कायद्यामध्ये केलेलं आहे. आणि त्या प्रकारचा GR देखील माननीय गृह मंत्रालयाचा देखील या ठिकाणी आलेला आहे. ज्यावेळेस आपण बघतो की एखाद्या खेडेगावामध्ये किंवा आपल्या गावामध्ये आपल्या समक्ष एखादा दखलपात्र गुन्हा घडत असेल तर तुम्हा लोकांना देखील एखाद्या आरोपीला अटक करण्याचे अधिकार नवी कायद्यामध्ये आहेत. अटक करत असताना तुमच्यावर देखील जबाबदारी एवढी आहे की अटक केल्यानंतर त्या आरोपीला पकडल्यानंतर समजा एखादा आरोपी तुमच्या घरामध्ये चोरी करायला शिरलेला आहे, दरोडाचे साहित्य घेऊन काही तुमच्या गावा गल्लीमध्ये लोक फिरत आहेत, टॉमी घेत आहेत, सत्तूर घेतात, फिरत आहेत आणि तुम्हाला अशी शंका येते की हे लोक दरोडेखोर आहेत, तुम्ही देखील अशा लोकांना अटक करू शकता. परंतु अटक केल्यानंतर तुमच्यावर जबाबदारी एवढी आहे की जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर लवकरात लवकर करणं आवश्यक आहे. जवळचे तुमचे पोलीस पाटील असतील किंवा जे पोलीस अधिकारी असतील, 6 तासाच्या आतमध्ये तुम्ही त्या अटक केलेल्या व्यक्तीला हजर करण्याची तरतूद या नवीन कायद्यामध्ये या ठिकाणी दिलेली आहे. आता अटक केलेल्या महिला व्यक्तीची जर वैद्यकीय तपासणी करायची असेल तर एका महिला वैद्यकीय अधिकाऱ्याकडूनच ही देखील तपासणी करणं या ठिकाणी आवश्यक या नवीन कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. आता पोलीस कस्टडीच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर पहिल्या जुन्या कायद्यामध्ये केवळ पहिल्या 15 दिवसामध्येच एखाद्या आरोपीची पोलीस कस्टडी मिळत होती, परंतु नवीन कायद्यामध्ये काय केले की 60 दिवसापर्यंत त्या आरोपीची 15 दिवसाची पोलीस कस्टडी जी आहे ती 60 दिवसामध्ये कधीही त्यांना पोलिसांना घेण्याचे अधिकार या नवीन कायद्यामध्ये दिलेले आहे. ज्यावेळेस पोलीस अधिकारी एखाद्या ठिकाणी धाड टाकतात, छापा मारतात, त्यांना असं वाटतं की या ठिकाणी काहीतरी बेकायदेशीर माल त्या ठिकाणी मिळेल आपल्याला, दारूच्या ठिकाणी एखादी धाड टाकलेली असेल किंवा एखादा गांजाच्या NDPSच्या ॲक्टखाली एखादा गांजा वगैरे चोरून घेऊन जातात असं त्यांना वाटत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी छापा टाकत असताना त्याबद्दलचं त्यांना तसं का वाटतं की या ठिकाणी आपण धाड टाकावी याबद्दलची एक स्टेशनरीला नोंद घेण्याचं कंपल्सरी त्यांना या नवीन कायद्यामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी ते धाड टाकणार आहेत त्या ठिकाणचं ऑडिओ व्हिडिओग्राफ करणं देखील बंधनकारक केलेलं आहे. इव्हन ते त्यांच्या मोबाईलवर देखील त्या ठिकाणी व्हिडिओग्राफी करणं या ठिकाणी बंधनकारक केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी जे काय वस्तू जप्त झालेल्या आहेत, जे काही त्यांनी पंचनामा केलेला आहे, त्याचा जो काय पूर्ण अहवाल आहे तो जवळच्या जिल्हाधिकारी असतील किंवा उपजिल्हाधिकारी असतील किंवा न्यायालय असेल त्यांच्याकडे 48 तासाच्या आतमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी ते जे काही त्यांनी तयार केलेलं ऑडिओग्राफ आहे किंवा जे काही पंचनामा आहे ते दाखल करण्याचं देखील या ठिकाणी बंधन केलेलं आहे. आता इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये आपण बरेच वेळा बघतो की काही फेसबुकवरून गुन्हे घडतात, व्हॉट्सअपवरून गुन्हे घडतात. तर असे फेसबुक आणि व्हॉट्सअप ज्या मोबाईलवरून घडलेले आहेत, ज्या कॉम्प्युटरवरून घडलेले आहेत किंवा काही महिलांचे अश्लील असे चित्र, छायाचित्र एखाद्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत, तर अशा प्रकारचे मोबाईल, लॅपटॉप आणि जे काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत ते देखील जप्त करण्याचे अधिकार या नवीन कायद्यानुसार पोलिसांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ई समन्स नावाचा एक नवीन प्रकार या नवीन कायद्यामध्ये देण्यात आलेला आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो, आपल्याला बऱ्याच वेळा कोर्टाचं जर समन्स आलं तर ते लिहिलेलं असतं, हातामध्ये एक चिठ्ठीप्रमाणे असतं, त्यामध्ये पोलीस येतात, तुमच्या गावातल्या पोलीस पाटलाकडे देतात किंवा बीट अंमलदाराकडे देतात, ते तुमच्या घरापर्यंत येतात आणि यामध्ये पोलिसांचाही वेळ वाया जातो, कोर्टाचा वेळ वाया जातो, पैसा वाया जातो. परंतु नवीन कायद्यामध्ये आता काय केलेलं आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि प्रत्येक न्यायालयामध्ये एक रजिस्टर असं ठेवणार आहे की त्यामध्ये प्रत्येक साक्षीदाराचं, फिर्यादीचं त्या ठिकाणी मेल ID आणि जो नंबर आहे मोबाईलचा तो सेव्ह करण्याची नवीन रजिस्टर प्रत्येक ठिकाणी ठेवायचं आहे. आणि माननीय न्यायालय काय करेल की त्यांचे शिक्का आणि डिजिटल सिग्नेचर असलेले जे ई समन्स आहे तुमच्या त्या मेलवर पाठवण्याची सोय या नवीन कायद्याप्रमाणे ई समन्सच्याद्वारे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस आपण बघतो की एखाद्या गंभीर गुन्ह्यामध्ये महिला असतील, लहान मुले असतील, 60 वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध लोक असतील, यांची जर साक्ष नोंदवायची असेल किंवा यांचा जर जबाब नोंदवायचा असेल तर पोलीस अधिकारी त्यांना आता पोलीस स्टेशनला बोलवू शकणार नाही. तर पोलीस अधिकाऱ्यांवर बर्डन म्हणजे यामध्ये त्यांच्यावर अशी जबाबदारी टाकलेली आहे, वयस्कर लोक असतील, महिला असतील तर यांचा जर जबाब घ्यायचा असेल तर पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांचा जबाब नोंदवायचा आहे. असं देखील या ठिकाणी संरक्षण या ठिकाणी वयोवृद्ध लोकांचं आणि महिलांचं संरक्षण या नवीन कायद्यामध्ये केलेलं आहे. आता आधीच्या कायद्यामध्ये जर बघितलं तर महिलांवर त्या ठिकाणी पोलीस समन्स बजावणी करत नव्हते जुन्या कायद्याप्रमाणे. फक्त घरातील पुरुष जो व्यक्ती होता त्याच्यावर ही बजावणी केली जात होती. परंतु नवीन कायद्यामध्ये काय केलेलं आहे की जी घरातील महिला देखील आहे तर त्यांना देखील, जी प्रौढ महिला आहे त्यांच्यावर देखील या ठिकाणी समनची बजावणी ही केली जाईल. आता फरारी व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं की बरेचसे लोक जे असे आहेत की गुन्हे करतात आणि भरपूर अशी संपत्ती गोळा करतात आणि परदेशात पळून जातात. मेहुल चौकसी असेल, नीरव मोदी असेल किंवा विजय मल्ल्या असेल, हजारो कोटींचे हे घोटाळे करतात आणि तिकडं परदेशामध्ये जाऊन इंग्लंडमध्ये जाऊन बरेचसे प्रॉपर्टी खरेदी करतात. जर या ठिकाणी असं जर तपासामध्ये निष्पन्न झालं की त्यांनी अशा प्रकारची फसवणूक करून परदेशामध्ये जर काही प्रॉपर्टी कमवलेली आहे तर माननीय SP साहेब या ठिकाणी न्यायालयाला विनंती करतील की तो XYZ नावाचा जो आरोपी आहे यांनी इंग्लंडमध्ये अशी अशी प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि इंग्लंडमध्ये आणि आपल्या भारत सरकारमध्ये जर तसा करार अस्तित्वात असेल, एक्स्ट्राडिशन त्याला आपण म्हणतो, तो जर करार अस्तित्वामध्ये असेल तर त्या ठिकाणी आपलं सरकार, आपलं न्यायालय तिकडच्या कोर्टाला देखील सांगू शकतं की त्या व्यक्तीची जी प्रॉपर्टी आहे ती जप्त करून ठेवण्याची. त्यानंतर फरारी व्यक्तीच्या बाबतीमध्ये आणखीन एक जर आपण बघितलं तर त्या व्यक्तीनं जर अपहरित रकमेतून काही गोष्टी खरेदी केल्या आहेत, एखादा समजा व्यक्ती आहे आणि त्यांनी एक अपहारामध्ये एक 60-70 लाख रुपये अपहार केलेला आहे, बँकेचा अधिकारी आहे किंवा पतसंस्थावाला आहेत, बरेच आपण बघतो.
हां, चल आता काय नाही, बरं झालं आता. सगळं चमकत आता नाही चांगलं यायला तसं.
किती आहे?
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुळजापूरचे DYSP Shri Deshmukh साहेब, त्याचप्रमाणे तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री खांडेकर साहेब, उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे गावकरी बंधू आणि भगिनी, आपल्याला माहितीच आहे की आपल्या जो भारतीय संसद आहे, संसद ही काय करते तर कायदा तयार करत असतात. ज्यावेळेस भारतीय संसद एखादा कायदा तयार करते, कायदा तयार केल्यानंतर त्याच्यावर